ओम काळेश्वरी नमस्ते. मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहणार पुणे, वारजे माळवाडी. आज या ठिकाणी ज्योतिताई अशोक पवार राहायला कुठं? राहायला फुरसुंगीच्या जवळ चंदवाडीमध्ये आहे. तर ताईंना पहा, एवढी मोठी जट आलेली आहे आणि ह्या त्यांची मुलगी आहे. तर त्या त्यांच्या आईंना घेऊन ह्या ठिकाणी आल्या. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणे असतं की जटा काढलं की काहीतरी प्रपंचामध्ये अडचणी निर्माण होतील किंवा प्रपंचामध्ये काहीतरी चढ उतार होईल. तर जट काढल्या की असं काही होत नाही. आपल्या मनातील पहिली ही कल्पना तुम्ही दूर करून टाका की जटा काढल्यावरती संसारात प्रपंचामध्ये चढ उतार होतो, असं काही नाही आहे. उलट हे पहा, यांना जट आल्यामुळं त्यांच्या सगळं मान दुखते. एवढं हे वजं, हे 4 किलोचं वजं दिवसभर हे डोक्याला हे वजं झाल्यासारखं होतं. तसंच हा मानाला पण मागच्या बाजूने ताण पडल्यासारखा होतो. आणि कुठं कार्यक्रमात ह्याच्यात जायचं म्हणलं की थोडंसं जरा लाजीरवाणं पण माणसाला वाटतं. आणि मग त्याच्यामुळं काय होतं, लोक जरी काय कळत नसलं की देवातलं काय कळत नाही, पण लोकांच्या डोक्यात एक थीम असते की बाबा जट आले म्हणजे ह्या बाईला सगळं काय कळतंय. म्हणजे नातेवाईक लोक, इतर लोक जरा बोलायला किंवा जवळ यायला थोडंसं कानकूस करतात. किंवा घराच्या शेजारी जरी या व्यक्तीने काही नाही केलं, एकाच्या दारात लिंबू जरी पडलं तरी लोकांच्या डोक्यात काय येतं की हा त्या बाईला जट आहे, त्या बाईनेच टाकला असेल बरं का. म्हणजे ही जट आली की त्या बाईवरती किती त्या बाईला त्रास होतो आणि समाज हा त्या व्यक्तीकडं कोणत्या दृष्टीने पाहतो. तर त्याच्यामुळं तुम्ही जवळपास कोण देवी भक्त, देवी उपासक असेल त्यांच्याकडे जावा आणि ती जट ती काढून घ्या. बरं, जट काढल्यावरती तुम्हाला काही त्रास होणार नाही. आज आपल्या दरबारामध्ये भरपूर महिलांच्या जटा आपण काढलेल्या आहेत आणि त्यांची पूर्ण जबाबदारी आपण या ठिकाणी दरबारात घेतो. तुमचे कुणाला जट आलेले असेल तर तुम्ही नक्की दरबारात या आणि आलेली जट या ठिकाणी दरबारात सुरुवातीला एकदा यायचे, जट दाखवून जायचे आणि नंतर मी तारीखवार देईन, त्या तारीखवारला यायचे आणि मग जट काढायचे. फक्त वेळ थोडासा पुढं मागं होणार आहे, कारण माझ्या मागं पण दिवसभर खूप कामं असतात. प्रत्येकाचे प्रश्न, प्रत्येकाचे काय अडीअडचणी, नवीन वारेवाल्यांची वारी खेळवणं, इतर काही भरपूर कामं असतात आणि ते सर्व पाहून मला ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता आपण ताईंची जट काढणार आहे. आणि एक मूळ मुद्दा सांगायचा असा की जट आल्यामुळं आणि डोक्याला जास्त वड लागल्यामुळं आता त्यांची मानसिक स्थिती थोडीशी बिघडलेली आहे. त्यांचं बोललेलं लक्षात राहत नाहीये. एक गोष्ट त्या डबल डबल बोलतात, बरोबर आहे ना ताई? आणि एक गोष्ट डबल डबल बोलतात, तर हा पण त्रास होतो. कारण काहीतरी आसन शास्त्रीय त्याच्या मागं. हा रक्तपुरवठा कमी होतोय आणि रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं लक्षात काही राहत नाहीये आणि एक गोष्ट डबल बोलल्या जाते. पहा, ह्या जट आल्यामुळं शरीराला किती त्रास आहे. तर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकात आजूबाजूला कुणाला जट आले असेल नक्कीच आपल्या दरबारात घेऊन या. आपण ती जट काढण्याचा व्यवस्थितरित्या ह्या ठिकाणी व्यवस्थित जट काढत असतो आणि व्यवस्थित जट काढण्याचा आपण प्रयत्न करूयात आणि सगळे जटमुक्त आपल्याला करून टाकायच्यात. ज्यांना खरंच ह्या जटेचा त्रास आहे त्यांनी या ठिकाणी दरबारामध्ये नक्की या. तसंच आता ह्या ताईंनी ही जट आले तर ह्या भानामध्ये त्या यल्लामाला गेल्या आणि यल्लामाला जाऊन त्या ठिकाणी हे यल्लामाचे मोती, त्यांच्या अंगात वारं येतं का यल्लामाचं?
नाही.
त्यांच्या अंगात यल्लामाचं वारं येत नाही, काहीच नाही. त्या यल्लामाला गेल्या आणि त्या ठिकाणी येऊन यल्लामाचे मोती गळ्यात बांधून आल्यात. यल्लामाची परडी पण त्या घेऊन आल्यात, माळ पण यल्लामाची घेऊन आल्यात. तर हे कारण नसताना हे दुखणं मागं लावल्यासारखं केलेलं आहे. कारण आता त्यांना मुलगा नाहीये, मुलगा त्यांचा मालक नाही, मुलगा नाही, मुलगा वारल्यात, कोणच नाही.
मुलगा नाही, नवरा नाही,
आता हे मोती यांच्या माघारी काय करायचं? पण त्या त्या भानामध्ये की त्यांना काय लक्षात राहत नाही, मी काय करते हे लक्षात राहत नाही, भास होत्यात.
भास पण होतात तिला.
सांगणारे देवी भक्त देवी उपासक व्यवस्थित सांगत नाहीये. आजकाल कसं आहे, फक्त माणूस 2 रुपये काढण्याचा हाच हेतू असतो. आपल्याकडे एखादी व्यक्ती आली की 2 रुपये कसे मिळतील, 2 रुपये मी पण घेतो, नाही असं नाही, पण त्यांचं व्यवस्थितरित्या सर्व आपण करून देत असतो. आई यल्हारी माणिक उध उध उद गाई उध उध परशुराम बाळा उध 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 रेणुका उध उध उद गाई उध उध उद गाई उध उध उद गाई उध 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 रेणुका उध उध आई यल्हारी माणिक उध उध. आता परत याला मला गेलं की असं काय करू नका. गेले का आता? तुम्हाला म्हणतोय मानाला त्रास होतोय का? जड वाटते का मान?
वाटते.
वडल्यागत होते का माग?
हा हा.
त्यांची आता मानसिक स्थिती स्थिर नसल्यामुळं त्यांना खूप काय असा त्रास होतोय. घरामध्ये पण त्यांना वेगवेगळ्या गोष्टीचे भास होतात. तर हे कशामुळे होतंय? तर मेंदूला रक्तपुरवठा कमी होतोय, त्यामुळं या गोष्टी होत्या. तर त्यासाठी आपल्याला त्या जटा काढणं खूप गरजेचे आहेत आणि इतक्या जटा आलेल्या आहेत.
तर या दरबारामध्ये या आणि आपल्या जटा लवकर काढून घ्या, जटमुक्त व्हा. ज्यांना कुणाला जट काढायची आहे त्यांनी दरबारात यायचंय आणि जटमुक्त होऊन जायचंय. हा, ओम काळेश्वरी. तर चला आता मी थोड्या जटा काढलेल्या आहेत. आता उर्वरित काम तुम्ही हात जोडूनच बसायचे फक्त. हा, तर उर्वरित काम आता हा दादा करणार आहे, कारण की वस्तारा चालवणं आपल्याला, हा वस्तारा चालवणं आपल्याला शक्य नाही. तर ह्या दादाचं दुकान आहे आमच्या बिल्डिंगमध्येच, त्यांना भाड्याने दिलेलं आहे. तर तो दादा या ठिकाणी असं काय काम असलं की येऊन तो वस्ताऱ्याने आता पूर्ण टक्कल करणार आहे. चालेल ना? हा. तर काय होतं, बऱ्याचशा महिलांना टक्कल करायचं म्हटलं तर गेल्यास पण एक आजी अशा रडायला लागलं की माझा टक्कल करणार आहे. तर काय आहे, आपला हिंदू सनातन धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये की बाईचं टक्कल म्हणजे केस कापल्या जात नाही किंवा टक्कल करणं हे काही महिला काही ठिकाणी असं अशुभ मानलं जातं. तर असं काय नाहीये. तर जसं बालाजीला गेल्यावरती आपण ते त्या ठिकाणी केस दान करतो, अर्पण करतो. तर तुम्ही मनामध्ये कोणतं काय संकल्प किंवा कल्प विकल्प धरू नका आणि निगेटिव्ह धरू नका. आपण मनात जर निगेटिव्ह धरलं तर आपल्या भोवती सगळं निगेटिव्ह वातावरण होत असतं. तसं तुम्ही मनात निगेटिव्ह काय ठेवायचं नाहीये. आपण हे आपल्या शरीराच्या व्यवस्थित होण्यासाठी आपण हे करत आहोत. तर फक्त हेच मनात ठेवायचे. आणि सुरुवातीला केस मी कापलेले आहे, जे काय पाप लागन ते सगळं मला लागणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि देवीला पण माझं हेच सांगणं आहे की जट काढल्यामुळं काय पाप लागणार आहे आई काळूबाई, ते सगळं पाप मला लागू दे. हां, देवीला बऱ्याच जणांना असं वाटतं की जट काढलं की काहीतरी पाप लागतं. तर माझं आई काळूबाईला एकच सांगणं आहे की जे काही जट काढले मी आता ह्यांची सुरुवातीला केस कापायला सुरुवात मी केले, जे काही हे जट काढल्यामुळे पाप लागणार आहे तर आई काळूबाई ते पाप नक्कीच मला लागू दे. आणि जेवढ्या महिलांना जट आहे त्या महिला जट विरहित होऊ दे आणि पुण्यकर्म त्यांच्या पदरात पडू दे आणि पापकर्म माझ्या पदरात पडू दे तरी चालेल, पण त्यांच्या जटा मोकळे होऊ दे. चालेल.
वरती येऊ का आम्ही परत नंतर?
आपल्याला ते देव पण दाखवायचे.
देव दाखवायचं त्यांना.
हा हा, ती आता वर.
मी सांगितले कावळ्याचं.
आता हे सोनगिरी पण आहे ना, पहिले रूम कुठे ॲड्रेस.
एवढं सांग मला लवकर.
30-35 किलो गेला असेल ना?
4-5 किलो.
5-6 किलो.
जाऊ केस घेत नाही.
एक सांगितलं.
नाही अजून आता पण ते पण कमी केलं.
ते सरळ करा, ते पलटी झाले, ते उलट झाले, ते लावतो सरळ ठेवा.
ते
हम्म. जास्त बोला पण.
पुढंच बोला मग.
कसं हलकं वाटतंय का?
थांबा थांबा, हात नका लावू, राहू द्या.
हे जादा मग पाणी झालं की कपडे चेंज करणे गेले आणि
कपडे
सांगायचं.
कपडे
ते बघा तुम्ही चेक करून घ्या कुठं कुठं राहिले का केस साईडचे वगैरे.
नाही, काढतात काढतात.
काढतात अजून काही मागं काढतात. चांगलं मागं हलकं वाटतंय का?
हलकं वाटते का आता?
नाही जास्त.
हम्म?
हलकं वाटतंय का?
किती वर्ष होते?
किती आहे ना, ते मोठं आहे ना भरपूर,
खूप वर्षापासून आहे. हम्म. त्यांनी काय केलं, गुरु नाही केलं, काय नाही केलं, असंच.
त्यामुळेच ते माहीत नसतं ना लोकांना काही.
हम्म.
केस काढल्यात तर चांगलं वाटतंय का आता?
आता चांगलं वाटतं, हलकं वाटतं.
हलकं वाटतंय का? वाटतंय ना नक्की?
हो, हलकं वाटतं.
का जड जड वाटतंय?
नाही, हलकं वाटतं.
मग हे लवकर काढायला पाहिजे होतं ना अगोदरच.
हा, अगोदरच काढायला पाहिजे होते. ते उशिरा काढलं ना.
पप्पा उशारा भेटले ना?
हो ना.
हा
पप्पा उशिरा भेटले म्हणून तर आत्ता काढले ना.
हा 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 बर. आता एक इकडं सांगितलं, आता तुमच्या पण ओळखीने कोण असतील तर तुम्ही त्यांना सांगा. जसं आता तुमची जट काढले, आता तुम्ही जटमुक्त झालाय, तसं तुमच्या आजूबाजूचं कोण नातेवाईक, कोण मित्र, पाहुणं रावळं, तर त्यांच्या जटामुक्त व्हावा, तर तुम्ही पण असं सांगा सगळ्यांना.
चालेल चालेल. सांगेल. सांग. बरं.
हा हा.
चालेल, हो चालेल.
आणि जटमुक्त व्हायचंय, व्हायचंय ना?
बरं. हो, व्हायचं.
हा. आणि डोक्यात काय धरायचं नाही आता. हा?
नाही.
चालेल चालेल. आता चहा घ्या, गडीभर बसा, चहा घ्या. तर मी खाली 2-3 जणांना आंघोळ घालून आलो. हा, तर काय तुम्हाला फोटोशूट करायचे करा. हा, आशीर्वाद, सुखी राहा.
हे काढून.
मी तुमच्या ओळखीचं सांगत नाही.
माझीच करा ना. आज आणले का सामान? अरे देवा, आज कार्यक्रम होता ना, मग आजच सांगितलं असं.
ते
राहायला कुठे आणि हडपसर.
हडपी सांगत ना. नंबर नाही सांगतो मी परत मी कॉल करतो तुम्हाला.
बर बर, थोडा वेळ बसा, मी वरती आलो.